माजी परराष्ट्रमंत्री के नटवर सिंग यांचं काल रात्री दिल्लीजवळील गुरुग्राममध्ये दीर्घ आजारानं निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज दिल्लीत अंत्यसंस्कार होणार असल्याचे कौटुंबिक सूत्रांनी सांगितलं आहे. नटवर सिंग यांचा जन्म 1931 मध्ये राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यात झाला. 1984 मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नटवर सिंग यांनी अनेक पुस्तकेही लिहिली आहेत. के नटवर सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. राजकीय नेते ते उत्तम खासदार आणि उत्कृष्ट लेखक असा त्यांचा प्रवास उल्लेखनीय होता, असं राष्ट्रपतींनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. के नटवर सिंग यांनी परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांनी विविध पदांवर देशाची सेवा केली. एक विपुल लेखक आणि प्रतिष्ठित इतिहासकार म्हणून ते नेहमीच स्मरणात राहतील, असं उपराष्ट्रपतींनी म्हटलं आहे. मुत्सद्देगिरी आणि परराष्ट्र धोरणात के नटवर सिंग यांनी भरीव योगदान दिलं. प्रखर बुद्धिमत्ता आणि विपुल लेखनासाठीही ते प्रसिद्ध होते, अशा शब्दात पंतप्रधानांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत.